Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत हिसडा मारून तब्बल चाळीस तोळे सोने लंपास. बँकेत सोने लॉकरला ठेवण्यासाठी आल्यानंतर संशयिताचं कृत्य, चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगली शहरातील वर्दळ असलेल्या कर्मवीर चौकाजवळील कर्मवीर पतसंस्थेत लॉकरमध्ये दागिने ठेवण्यास आलेल्या एका व्यक्तीची तब्बल चाळीस तोळे सोन्याची बॅग चोरट्याने धूमस्टाईल लांबवल्याची घटना घडली. भर दिवसा घडलेल्या या प्रकारानं सांगलीत खळबळ उडाली आहे. दरम्यान चोरीची सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सांगलीतील व्यापारी ध्यानचंद सगळे यांच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता, त्यामुळे त्यांनी काही दिवसांपूर्वी कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये लॉकरला ठेवलेले चाळीस तोळे सोने लग्न कार्यासाठी काढलेलं होतं. दोन दिवसांपूर्वी लग्न समारंभ आटोपल्यानंतर आज सकाळी साडेदहा वाजता ध्यानचंद्र सकळे त्यांच्या कारमधून एका कार चालकासह कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये सोने लॉकरला ठेवण्यासाठी आले होते. ध्यानचंद्र सगळे हे त्यांच्या कारमधून उतरताच त्यांच्यावर पाळत ठेवून असलेल्या चोरट्यानं त्यांच्या हातातील पिशवीला हिसडा मारून पोबारा केला. त्यानंतर मात्र सांगलीत एकच खळबळ उडाली आहे. माहितगार व्यक्तीकडून ही चोरी केली असल्याचा संशय पोलिसांना असून स्थानिक गुन्हे शाखेची आणि विश्रामबाग पोलिसांची पथकं चोरट्याच्या मागावर रवाना करण्यात आले. दरम्यान चोरीची सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
आता त्याला क्रॉस केला तो.
नाही नाही, आता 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 गाडी निघतो. होय काय फिरून येतो काय परत?
तोच असेल. थांबा बघा, तोच आहे का? पण त्यानं नाही. तो उतरतोय.
ते म्हणजे तो तर तिचंच वाढ ओळखीच वाटते मला ते.
बॅग बॅग तर आहे.
नाही नाही, सगळं प्लॅन आहे सोडा मॅडम.
आता ती गाडी गेली, ते दुसरा आहे. हा, बा.
सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.